प्रहरी.
राम प्रहरी.
पहिलं स्फुट आहे प्रार्थना. देता परी ना घेता देव दिगंबराची प्रार्थना. आपण जी प्रार्थना करतो ती देणाऱ्या परी स्वतः न घेणाऱ्या अशा एका दिव्य देवाची, दिगंबराची आहे, असं त्याचा अर्थ आहे. आता पुढे विराट वैश्विक जाणीव म्हणजे प्रार्थना हे यापूर्वी आपण पाहिले आहे. येथे विश्व कोणते याकडे नीट लक्ष पुरवले पाहिजे. हे विश्वच विराट, महान, उत्तम, उत्तुंग आणि आनंदघन सम अद्वैत जाणीवांचे आहे. अशा जाणीवा निर्माण होणे, त्या प्रसृत होणे, त्या आकळणे किंवा समजणे आणि त्यावर प्रत्यक्ष व्यवहारात अंमल करणे किंवा दैनंदिन जीवनात त्या आधारे जीवन जगणे किंवा व्यतीत करणे यासाठी जाणीव देह किंवा विवेक देह किंवा कारण देह अत्यंत प्रगल्भ असणे आवश्यक आहे. आता स्थूल देह, सूक्ष्म देह आपल्याला माहित आहे. कारण देह हा त्रिगुणातला असतो, सत्व रज तमातला असतो. परंतु जेव्हा कारण देह हा विवेक देह म्हणून अत्यंत प्रगल्भ होतो तेव्हा कारण देह अत्यंत प्रगल्भ झाल्या कारणाने तो त्रिगुणाच्या अतीत जातो आणि असा हा जाणीव देह कारण देहाच्या पलीकडे असलेले जे महत्त्व आहे, चैतन्य आहे, त्याला जाणून घेण्या इतकं विराट होतं. हे ते नीट समजून घ्या. आता प्रस्तुत लेखक आणि या लिखाणाचे वाचक जर अशा प्रार्थनेची अनुक्रमे सुसंगत मांडणी आणि तर्कशुद्ध समजूत किंवा आकलन करणारे करून घेणारे असतील तर काय झाले पहा. येथे एक चमत्कार जन्माला आला. कोणता आहे हा चमत्कार? नीट पहा, अवधान द्या. लेखक व वाचक आहेत इतर चार चौघांसारखेच, स्थूल देह, सूक्ष्म देह आणि कारण देहाने युक्त. मात्र येथे लेखक व वाचक यांचा कारण देह जो मूलतः त्रिगुणातला आहे तो कारण देह अधिक विराट उदात्त झाला आहे. आणि असा हा त्रिगुणाच्याही पलीकडे कारण देह गेल्यानंतर तो आता जे महत् कारण म्हणजे सर्व विश्वनिर्मितीसाठी जे शुद्ध चैतन्य आहे त्याचा शोध घेत आहे. असा हा लेखक, वाचक आणि तुम्ही आम्ही सर्व जेव्हा सत्याचे शोध घेतो तेव्हा सत्याच्या मार्गात अडचणी निर्माण करणाऱ्या स्थूल, सूक्ष्म किंवा इंद्रिय देह आणि मन यांना नाकारून स्थान शांत स्थितप्रज्ञ असलेला तो असा जो आतला पुरुष आहे, स्थितप्रज्ञ पुरुष आहे, प्रज्ञ स्थित म्हणजे पुढचे जाणण्यामध्ये जो स्थिर आहे, स्थित आहे, असा आपल्या आतील स्थाणू आत्मतत्व जाणण्यामध्ये स्वाभाविकच आपणाला कोडी निर्माण होते. मानवाच्या शिल्लक असलेल्या उत्क्रांतीबाबत किंवा त्याला अद्याप गाठावयाच्या असलेल्या प्रगतीच्या शिखराबाबत हा चिंतनमग्न पुरुष, ध्यानमग्न पुरुष आहे. कोणी म्हणेल हा भविष्याचा वेध आहे का? नाही. जेव्हा भूत आणि भविष्य नाकारले जाते तेव्हा मनाचे अमन झाले, न मन झाले. आता मन नसलेली स्थिती म्हणजे मर्त्य भूतकाळ आणि काल्पनिक परंतु प्रत्यक्षात भूतकाळाची सावली असलेला भविष्यकाळ सुद्धा नाकारला गेला. तेच तर अमन किंवा नमन, पूर्ण शांती. पूर्ण शांतीतच नित्य नूतन शोध लागतात. सरोवर शांत असल्याखेरीज त्यामध्ये चंद्रबिंब त्याच्या पूर्णत्वाने प्रतिबिंबित होऊ शकत नाही. त्याच पद्धतीने अमनाखेरीज, निरव शांतीखेरीज फार पुढचे किंवा दीर्घकालानंतर सर्वत्र दिसू शकणारे, नांदणारे, मात्र पूर्ण सत्यच असणारे, भविष्य कल्पना नव्हे तर सत्यच असे वास्तवात तोपर्यंत बाहेर येऊ शकत नाही किंवा जाणवू शकत नाही जोपर्यंत आपण अमनी किंवा नमनी नाही. जेव्हा काही अमनी, जेव्हा काही नमनी असं आपलं आतील असणं असतं तेव्हाच आणि त्या क्षणीच किंवा अगदी या क्षणी, त्या क्षणी किंवा अमनी असाल तर अगदी या क्षणी बुद्धी प्रगल्भतेने दूरवर नेऊन तिथे स्थिर करून तिथे असलेले वास्तव येथे दूरचे जवळ न दिसणारे परंतु असणारे सत्य अगदी आत्ताचो येथेच now and here only आणण्यासारखे आहे. बघा, भूत गेलं आणि स्वाभाविक भविष्य गेलं. मग असं असताना आता आपण भविष्याचा वेध घेणार का नाही? तर आपण भविष्याचा वेध घेत नाही. जेव्हा आपण अमनी होतो तेव्हा आपल्यातील भूत भविष्य नष्ट होतं आणि भूत भविष्य नष्ट झालेला वर्तमानात केवळ परिपूर्ण शांत होतो. आणि परिपूर्ण शांत झालेल्या स्थितीतच जे दूरवरच आहे, जे आत्ता या क्षणी आहे, ते दूरवरच आत्ता या क्षणी तेव्हा दिसू शकतं जेव्हा आपण अमन होतो, मनातील भूत भविष्य जातं आणि पूर्ण शांतीचा उदय होतो आणि आणि निरव शांती असलेले स्वच्छ निरभ्र पाणी जसं असतं, याच्यावर तरंगफेज बुडबुडेही नाहीत, असं जेव्हा पाणी असतं तेव्हा त्यात दूरवरच्या चंद्राचं प्रतिबिंब दिसतं. तसं अमनी झालेला जो असतो त्याच्यातील भूत भविष्य गेलेलं असतं आणि वर्तमानात तो अत्यंत स्थिर, शाश्वत, शांत असा असतो. आणि अशा शांतीतच फार दूरवर जे आहे ते फार दूरवर जे आहे ते आत्ता या क्षणी दिसू शकते. म्हणजे अमनामध्ये आपल्याला भविष्य दिसत नाही, तर अमनामध्ये आपणाला मानवाचं किंवा संपूर्ण अस्तित्वाचं दूरवर असलेलं शांत निवांतपण ताबडतोबीने दिसतं. म्हणून ज्याच्या मनातून भूत भविष्य गेलं जो अमनी झाला त्याला दूरवरच इथे या क्षणी तेव्हाच दिसतो जेव्हा पूर्ण शांतीमुळे त्याचे मानस सरोवर इतके काही निवांत झाले आहे की त्या मानस सरोवरात जसं शांत पाण्यात आकाशीचा चंद्र निर्मळ दिसावा तसं शांत मानस सरोवरात फार दूरचे परंतु आत्ता जे आहे ते ताबडतोब दिसावे अशी या असणेपणातून एक नवी क्षमता जन्माला येते. तर अमनाची क्षम अमनाची क्षमता हीच की फार दूरचे या क्षणी ताबडतोब दिसणे, जाणवणे. तर प्रत्यक्षात स्थूल व सूक्ष्म देह नाकारून त्यांची आवरणे दुर्लक्षून किंवा असून नसल्यासारखी झाल्यावर मगच हे फार पुढचे सत्य आजच पाहण्याची कला किंवा खरे तर विद्याच येथे प्रकट झाली आहे. जाणीवाना जाणणे, प्रगल्भ जाणीवाना जाणणे आणि दूरचे येथे पाहणे अशी ती विद्या आहे. याचा अर्थ उघड आहे की स्थूल सूक्ष्म म्हणजे शरीर मन देहाचे प्राबल्य कमी झाल्याखेरीज, खरे तर संपल्याखेरीज कारण देह जो मुळात त्रिगुणी आहे त्याचं विवेक देहामध्ये, जाणीव देहामध्ये रूपांतर होणार नाही. आणि कारण देह जर विराटला प्राप्त झाला नाही तर तो विश्वाच्या मुळाशी असलेले महत्तत्व म्हणजे चैतन्यालाही ताबडतोब जाणू शकणार नाही. म्हणून कारण देह विवेक किंवा जाणीव देहरूपी विराट झाल्याखेरीज विराट जगाचा शोध लागत नाही. तर विराट वैश्विक जाणीव असणाऱ्या लोकांचा लोक, तर विराट वैश्विक जाणीव असणाऱ्या लोकांचा लोक म्हणजे स्थान किंवा विश्व असे असेल की जेथे सूक्ष्म स्थूल देह अत्यंत तरल विरल पातळ किंवा असून नसल्यासारखे असतील. असून नसल्यासारखे म्हणजे कसे ते नीट समजून घ्या. एखाद्या अतीव सुंदर स्त्रीने सर्व अंग वस्त्र प्रावरणाने झाकलेले आहे तरीही ती वस्त्र प्रावरणे इतकी तल्लम आहेत की सर्व अंग झाकूनही तिची सर्व अंग प्रत्यंगे स्पष्ट उघड दिसत आहेत. झाकून उघडा किंवा उघडे असणे, झाकून सुद्धा जे उघड आहे किंवा जे स्पष्ट आहे असं हे विराट तत्व आहे. म्हणजे ब्रह्म विराट तत्व हे बघायला गेलं तर झाकलेलं आहे, पण मुळात ते इतकं स्पष्ट आहे की एखाद्या तरल पडद्यातून पद्मिनी सहजासहजी दिसावी तसं ज्याच्या मनाचं, ज्याच्या स्थूल देहाचं, सूक्ष्म देहाचं, कारण देहाचं आवरण अत्यंत तलम झालं आहे, अत्यंत विरल झालं आहे, अशा स्थूल सूक्ष्म कारण देहाच्या विरळ होण्यातूनच, त्या विरळतेतूनच पलीकडील जे ब्रह्म जे अन्यथा झाकलेले वाटते ते झाकलेले राहून सुद्धा स्पष्ट उघडेपणे दिसते. म्हणून माणसाचा स्थूल सूक्ष्म आणि कारण देह जर अत्यंत तरल आणि विरल झाला तर जणू काही पडदा अत्यंत तरल असावा आणि पलीकडच्या पद्मिनीचे दर्शन व्हावे तशा तऱ्हेने स्थूल सूक्ष्म कारण देह अत्यंत तरल आणि विरल झाला असून सुद्धा नसल्यासारखा झाला तर पलीकडच्या स्प पलीकडे जे आहे ते इतके स्पष्ट दिसते की ते अगदी सेकंड डिस्टन्सवर म्हणजे हस्तांदोलन करावे तितके जवळ आल्यासारखे जाणवते. तर अशा तऱ्हेने मनाचे अमन झालेल्याची जी अशा तऱ्हेने मनाचे जिथे अमन होते त्याचा स्थूल सूक्ष्म देह असूनही तो अमनी असल्याने त्याचे स्थूल सूक्ष्म देह नसल्यासारखेच असतात. त्याचा कारण देहही विवेकपूर्ण विराटतेमुळे अत्यंत प्रदीप्त झालेला असतो. एखाद्या स्वच्छ लख कोऱ्या नवीन कंदिलाच्या काचेतून त्याचे आतील म्हणजे कंदिलाच्या आतील तेजस्वी ज्योत स्पष्ट व लावण्यमयतेने खुलावी खुलावी दिसावी तसे असते अमनीचे असणे. त्याच्याकडे पाहताच केवळ त्याचा विराट जाणीव देहच भावतो, त्याची महत्त्वताच जाणवते, त्याची महत्त्वता किंवा त्याचं महत्वच जाणवतं. अशा त्याची जी महत्ता जाणवते अशा विराट माणसाचे स्थूल सूक्ष्म देह त्याची विराट ज्ञान ज्योत झाकू शकत नाहीत, लपवू शकत नाहीत. विराट जाणीव देही केवळ वर्तमानच असतो, त्याची साधना असते वर्तमानाचीच. त्याने आपले सारे विद्यमान जीवन चालू क्षणासाठी या इथे वाचताच या भावाने समर्पित केलेले असते. त्याने वर्तमानाला आपले असणे भेद भेट रूपाने नजराणा म्हणून सादर केलेले असते. त्याने वर्तमानाला आपले असणे भेट रूपाने नजराणा म्हणून सादर केलेले असते. म्हणजे असा जो ज्ञानी माणूस आहे त्याने आपलं बीइंग जीवत्व वर्तमानाला अंजन दिलेलं असतं. म्हणून he who offers his total existence, he who offers his total existence presents his being to the present is that. म्हणून असा जो ज्याने आपलं अस्तित्व पूर्णपणे प्रेझेंट केलेलं आहे, म्हणजे पूर्णपणे सादर समर्पण केलेलं आहे प्रेझेंटला म्हणजे वर्तमानाला. म्हणून ज्याने आपले अस्तित्व वर्तमानातच पूर्णपणे सादर समर्पण करून जो अत्यंत तरल विरल भावी झाला आहे अशा माणसालाच पलीकडचे दॅट दिसते. म्हणून ज्ञानी माणूस जर आपल्या समोर आला तर ज्ञानी माणसाचे स्थूल सूक्ष्म शरीर आणि कारण देह अत्यंत तरल विरल झालेले असतात. ज्ञानी माणसाने आपले बीइंग म्हणजे असणे त्या शुद्ध ब्रह्माला प्रेझेंट केलेले असते. म्हणून त्याला म्हणायचे present yourself to the present. ज्याने वर्तमानाला आपले अस्तित्व समर्पण केलेले असते असा ज्ञानी माणूस समर्पित असल्यामुळे ज्याच्यामध्ये भूत भविष्य नाही आणि वर्तमानाला त्याने संपूर्ण आपले अस्तित्व समर्पित केलेले असल्यामुळे असा ज्ञानी माणूस पाहिला की त्याच्यातील the that म्हणजे ब्रह्मज्योत ताबडतोब समोरच्याला जाणवते. येथे दॅट म्हणजे सद्वस्तू किंवा आत्मा, परमात्मा, विराट जाणीव असा अर्थ आहे. आता अशा या विराट सत्ययुगाचा शोध आपणाला लागला, तो अमनस्कतेत परमशांतीतच लागला. असे स्थूल सूक्ष्म देह केवळ व्यावहारिक सोयीपुरते म्हणजे सर्वसाधारण खाणे पिणे इत्यादी पुरतेच, शरीराची कर्तव्य पार पाडण्यापुरतीच अशा माणसांची असतात. अन्यथा त्यांना देहाची फिकीर नसते. देहाची फिकीर नसलेले असे हे फकीर ज्यांचा स्थूल सूक्ष्म कारण देह अत्यंत विवेक देह म्हणून, विराट देह म्हणून रूपांतरित झालेला आहे, अशा विराट देही जी ब्रह्मज्योत असते ती अत्यंत पारदर्शकतेने त्या विराट देही ज्ञानी माणसापुढे आलेल्याला दिसते. म्हणून ज्ञानी माणसातच ती आत्मज्योत अत्यंत तेजोमयतेने तेजाळत असते. ती ज्ञानी माणसाच्या समोर जो जो जातो त्याच्या डोळ्यावरचे अभ्र दूर होते, त्याच्या बुद्धीवरचे अभ्र दूर होते आणि ज्ञानी माणसातच तो ज्ञान पुरुष अखंड निरंजन निरंजनातील ज्योतिप्रमाणे तेवत आहे असे आपणाला दर्शन होते. देह सुस्पष्ट असेल याचा अर्थ अशा विराट जगतातील माणसे पाहता क्षणीच त्यांचा विराट भाव, विराट जाणीव, त्यांच्या जगण्याचे भव्य दिव्य उत्तम विराट कारण सर्वांना समजेल. तेव्हा विराट देहासमोर जे येतात त्यांना विराट देहातील विराट तत्व ताबडतोब जाणवते. त्यामुळे उर्वरित सर्व त्या दिशेने अमन अमनस्कतेकडे मार्गस्थ होतील. म्हणजे विराट ज्योतीची प्रार्थना करणारा विराट ज्ञानी माणसासमोर आला तर त्या विराट ज्ञानी माणसाची ब्रह्मज्योत जेव्हा आपणाला दिसते तेव्हा अमन परमशांतीचे महत्व अशा लोकांच्या लक्षात आले तर स्वतःही ते विराट जाणीव झालेले असे उत्तम पुरुष होतील. ज्या अर्थी या क्षणी हे सर्व जाणवत आहे, लेखक व वाचकांना त्याचा भावस्पर्श होत आहे, त्या अर्थी आत्ता आणि अगदी येथेच now and here only अशी विराट जाणीव देही अत्युत्तम माणसे आपल्याच आगेमागे असणारे उघड आहे. नाहीतर या भावना जाणवणार तरी कशा? आडात पाणीच नसेल तर ते पोहऱ्यात येणार कुठून? म्हणून हे प्रवचन चालू असताना या प्रवचन करणाऱ्याच्या आगे मागे आणि हे प्रवचन ऐकणाऱ्यांच्या सुद्धा आगे मागे जरी दिसत नसले तरी असे विराट देही ज्ञानेश्वर तुकाराम आदी न दिसताही असणारे तत्व निश्चित असणारच. कारण हे विराट देही असणे पण जर मुळात नसेल तर ते कल्पनेच्या पोहऱ्यात तरी येणार कसं? मुळात जेव्हा काही असेल पाणी तेव्हाच ते पोहऱ्यात येणार. म्हणून कल्पनारूपी पोहऱ्यामध्ये जर विराट तत्व आलं तर निश्चितच विराट तत्व वक्ता आणि श्रोता यांच्या आगे मागे न दिसणाऱ्या स्थितीत लपलेलं आहे आणि ते लपलेलं तत्वच श्रोत्यांना आणि वक्त्याला दोघांना आपल्या विराटतेकडे खुणावत आहे. तुम्ही सुद्धा आमच्यासारखे व्हा असे सांगत आहे. मात्र आपला पोहरा अमनी, निष्कलंक, कोरा, लखलखीत, पारदर्शी हवाच हवा. मग सारे मध्यान्नीच्या प्रखर सूर्यासारखे स्पष्ट आहे. आपल्या दिसणाऱ्या जगापाठचे किंवा त्याला आधारभूत असणारे हे विराट जाणीव देहधारींचे जग, जगापाठचे जग, the world behind this world उघड होणे नव्हे तेच सर्वत्र व्यापून उरणे, यासाठीच आपल्याला प्रार्थना आवश्यक आहे. अगदी आतवर खोलवर मंद तेजाने तेवणाऱ्या त्या विराट जाणीव जाणीव ज्योतीची ही प्रार्थना आहे. स्थूल सूक्ष्म देहाच्या सघनतेत लपलेल्या विराट ज्योतीला प्रसन्न करण्यासाठी आपणाला शरीर मन नाकारून दिगंबर व्हावे लागेल. दिगंबराला भेटण्यासाठी दिगंबरच असा. आता ही दिगंबराची प्रार्थना आहे का, जी मेघवृष्टी एकशे अडसष्ट एकशे एकोणसत्तर पानावर आहे. ही दिगंबराची प्रार्थना जर आपण नीट मनोभावे केली आणि त्याचं निदिध्यासन केलं तर आपणही दिगंबर होऊ. म्हणजे स्थूल सूक्ष्म कारण देह असूनही ते अत्यंत तरल विरल होतील आणि आपल्यातील ब्रह्मतेज तसे प्रकाशित होईल जसे ब्रह्मज्ञानी माणसातील ब्रह्मतेज सर्व जगाला मार्गदर्शक ठरते. तर आता ही प्रार्थना पहा. त्रिगुण देऊनी जग नटविले, त्याची गुणा संगे जीव जगी जन्माले. गुण तैसे आकार विविध वासती, परी त्यांचे मूळ दत्त दिगंबर सती. धन विद्या बल वस्त्र अलंकार, जगी वाटुनी स्वये असे अनलंकार. रूप गुण वैभव संगे अहंकार, देऊनिया सारे देव दत्त निरहंकार. जगा देऊनिया कधी नाथ कला, देई परी नागेई ऐसा देव भला. दात पृथ्वी संपृक्त भोक्तृत्वी विरक्त देता परिना घेता देव दत्त नासक्त साज शृंगाराने जीव अपत्ये मिळवी बहु प्रेमे त्यांना जगी जो खेळवी मृदू मुलायम जीवा नेसवी जो अंबर दिशा पांघरुनी बैसे देव दत्त दिगंबर. देऊनी श्रीमंत असे सहज चिरिक्त ऐसा देव दत्त मी नित्य त्याचा भक्त. देवा मज कधी ना सारावे तू दूर मज अंतःकरणी वाहे तव भक्ती भाव पूर. तर हा ब्रह्मपुरुष स्वतः दिगंबर आहे, मात्र त्रिगुण देऊन अनेकानेक अलंकार देऊन त्याने आपल्या सगुण साकारातील मायारूप जगाला आणि त्यातील संततीला म्हणजे तुम्हा आम्हाला त्याने नटवले आहे, सजवले आहे. लोकांना देतो परंतु स्वतः काही घेत नाही. लोकांना वस्त्र प्रावरणे देतो, अलंकार देतो, परंतु स्वतः मात्र दिगंबर राहतो आणि अनलंकार राहतो. तो देताना कधी थकला नाही, परंतु स्वतः जवळ काही ठेवत नाही. देण्यामध्ये तो अत्यंत उदार आहे आणि स्वतः काही घेत नाही. असा हा अनासक्त दत्त म्हणजे हेच ते अनासक्त निर्मळ ब्रह्म आहे. सात शृंगाराने तो आपल्या अपत्यांना खेळवतो, त्यांना एकत्र ठेवतो. मृदू मुलायम अशी वस्त्रे तो आपल्या संततीला देतो आणि स्वतः मात्र दिशा पांघरून म्हणजे खरा तर दिगंबरच राहतो. तर असा देऊन श्रीमंत झालेला आणि दिल्यामुळे रिक्त झालेला, परंतु रिक्त झाला तरी पुन्हा कधी कोण याचक आला तर आपल्या रिक्ततेतूनच तो अनायसे याचकाला पुन्हा पुन्हा देतो. देऊन रिक्त होतो, परंतु कोणाही याचकाला विन्मुख किंवा खाली झोळी म्हणतात तशा रिकाम्या हाताने पाठवत नाही. कोणाही याचकाला रिकाम्या हाताने कधी पाठवत नाही, विन्मुख होऊन त्याला जावं लागत नाही. असा देऊन रिकामा झालेला परंतु कधीही कुणालाही सतत देत असणारा असा जो हा दत्त आहे, असा जो हा विराट ब्रह्मपुरुष आहे, त्या ब्रह्मपुरुषाला ही प्रार्थना आहे, तुझ्या विराटतेची भक्ती त्याचा पूर माझ्या हृदयात आला आहे आणि तो पूर आला असल्या कारणाने माझी तुला एवढीच विनंती आहे की हे भगवंता, तू मला दूर सारू नको. माझ्या अंतःकरणात हे ब्रह्मपुरुषा तुझ्या प्रेमाचा ओघ निर्माण झाला आहे, नवे महापूर निर्माण झाला आहे. तर अशा आपल्याही अंतःकरणात त्या ब्रह्मपुरुषाचा, त्या विराट पुरुषाचा भक्तिभाव जागा हो आणि आपणही सर्व विराट होऊन अत्यंत विराटतेकडे, मंगलमयतेकडे आपणासहित सर्व जगाला घेऊन जावे अशी शुभप्रार्थना करून आजचे आजच्या रामप्रहरीचे हे स्फुट संपवतो. आज एकच स्फुट आहे, पुढील स्फुट उद्या पाहू. धन्यवाद. अस्तु. सुप्रभात.